मला एकटीला नाही तर भारतीय जनता पार्टीने अनेक नेत्यांना काही मतदारसंघामध्ये दौरा करण्याचे सांगितलेले आहे आणि हा 100% संघटनेचा दौरा आहे. संघटनेच्या विधानसभा मतदारसंघावाईज हा दौरा आहे. त्यामध्ये काही पदाधिकारी म्हणजे 100 ते 150 पदाधिकारी अपेक्षित आहेत त्या बैठकीमध्ये आणि त्यांच्याशी करायचं आहे संभाषण आणि याच्यामध्ये अत्यंत संघटनात्मक विषय आम्हाला हाताळायचे आहेत आणि विधानसभेची ही पूर्वतयारी आहे असं म्हणायला हरकत नाही.
खरं तर चिंचवड
ताई, काही मागणी करण्यात आली आहे का आपल्या या चिंचवड
नाही,
एकूण म्हणजे चिंचवडमध्ये खूप इच्छुक आहेत विद्यमान आमदार अश्विनीताई जगताप पासून त्यांच्याच घरात शहराध्यक्ष त्यांचे दीरही इच्छुक आहेत, बाकीही भरपूर उमेदवार इच्छुक आहेत.
विधानसभेत?
तर यामधून कसा मार्ग काढला जाणार आहे?
दरवेळी आम्ही मार्ग काढतोच. आम्हाला इच्छुक उमेदवारांच्या यादीतनं एक उमेदवार द्यावा लागतो आणि त्याची चांगली प्रॅक्टिस पक्षाच्या कोर कमिटीला आहे, ते योग्य ते निर्णय घेतील.
खरं तर तुम्ही आत्ता सांगितलं की बऱ्याच नेत्यांना जबाबदारी दिलेली आहे, प्रत्येकजण फिरतो आहे, मात्र एकूणच ज्या पद्धतीनं पुतळ्याचा विषय पुढे आलेला आहे आणि त्याच्यावरूनच जे आरोप प्रत्यारोप होत आहेत त्याच्यावर तुम्ही काय सांगाल?
मला असं वाटतं की ज्या दिवशी, ज्या क्षणी प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांनी अत्यंत नम्रपणे छत्रपती शिवरायांच्या विषयीचा आदर, त्यांच्याविषयी असणारं खरं प्रेम दाखवलं आणि सांगितलं की ह्या घटनेबद्दल मी क्षमा मागतो. कधी कधी समाजामध्ये काही घटना अशा घडतात, त्या घटना का घडल्या याच्यावर राजकारण करणाऱ्यांनी राजकारण करावं, पण मोदीजींनी जो आदर्श दिलेला आहे की ही घटना घडून गेली आहे त्याच्याबद्दल मी क्षमा मागतो, तर हे दुर्दैवी घटना आहे आणि त्या घटनेच्या बद्दल त्यांच्या क्षमेच्या तिथेच विराम मिळतो. दुर्दैवी घटना आहे, त्याची चौकशी करण्याचे आदेश दिले गेलेले, चौकशी करण्यात येईल. तर त्यामुळे मला वाटत नाही की त्या विषयावर आणखी खूप केस पाडण्याची
मात्र
एकनाथ
आवश्यकता आहे.
पुतळा
छत्रपती आमच्या हृदयात आहेत आणि छत्रपतींचा पुतळा पडला ह्याचं वेदना हा प्रधानमंत्र्यांपासून आमच्यापर्यंत सर्वांच्या मनात आहे.
कोसळल्यानंतर वेगवेगळी वक्तव्य जे आहेत ते महायुतीकडून सुद्धा येत आहेत. आत्ताच देवेंद्र फडणवीस यांनी
मी सांगितलं की त्यांच्यानंतरच मोदीजींनी जे वक्तव्य केलं, आता त्यांच्यानंतर कोणी बोलायचं कारण नाही,
फडणवीस साहेबांचं एक वक्तव्य आहे की छत्रपती शिवाजी महाराज सुरुवातीला गेलेच नव्हते आणि चुकीचा
तेही आधीच बोललेत.
सुरतच्या जे लूट
इतिहास जो आहे तो काँग्रेसने या ठिकाणी शिकवला. तर
मला फ्रँकली कोणी काही बोललं, कोणीही नेता असो कोणत्याही पक्षाचा, त्याच्यावर मी टिप्पणी करण्याची आवश्यकता वाटत नाही, कारण मी ते स्वतः पाहिलेलं नाही, तर मला नाही वाटत मी त्याच्यावर काही बोलावं.
खरं तर एकनाथ खडसे यांचंही नुकतंच एक वक्तव्य आलेलं आहे की त्यांचा नड्डा नाही नाही त्यांचं जे एवढे निष्ठावान होतं.
मी आत्ताच सांगितलं की कोणाच्या वक्तव्यांवर मी बोलतच नाही कधी, मी बोलणारच नाही ना तुम्ही काही म्हणलात तरी, कारण मी
नाही, पण प्रवेश झाला की नाही एवढं?
तुम्ही थांबा, तुम्ही टेन्शन नाही. मी माझ्या जीवनामध्ये अमुक माणूस अमुक बोलला म्हणून मी बोलत नाही. माझ्या भूमिकांवर मी बोलते आणि त्या भूमिकांवर मी बोलतेच आहे आता. त्यामुळे कोणी काय बोललं असेल ते मी नाही ऐकलं, त्याच्यावर मी टिप्पणी करावी तो माझा रोलही नाही पक्षामध्ये.
ते महायुतीमधला अंतर्गत आहे, म्हणजे हा पुतळ्याचा विषय नाही आहे, महायुतीमधला अंतर्गत तानाजी सावंत यांनी एक वक्तव्य केलं होतं की
Thank you. परत वक्त्यावर आले तुम्ही,
नाही, परंतु तसंच.
त्याच्यावर मी हेच उत्तर रिपीट करण्याची काही आवश्यकता नाही.
तेच उत्तर चला.
बातमीच देत नाही म्हणून तू.
हा?
ताई, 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 एक मिनिट.
कैलास, मिळाली की बातमी आता?
आगामी काळात महाराष्ट्राला
आजिम भाई.
मला बातमी देण्यासाठी असं करण्याची आवश्यकता नाही.
महिला, ताई, एक प्रश्न, आगामी काळात महाराष्ट्राला महिला मुख्यमंत्री मिळतील का?
आता परत तुम्ही बातमी काढायचा प्रयत्न करताय.